असं म्हणतात ना की प्रेम आंधळं असतं. प्रेम जात पाहत नाही, गोत्र पाहत नाही, वय पाहत नाही, पैसा पाहत नाही, घर पाहत नाही. प्रेम पाहतं तर फक्त समोरच्याचा चेहरा, समोरच्याचं आपल्यावर असणारा जीव आणि समोरचा आपल्याला देणारी ट्रीटमेंट. परंतु आत्ता सध्या न्यूजमध्ये अशा काही गोष्टी येतात, असे काही मर्डर केसेस येतात, अशा काही घटना घडतात की त्याच्यावरून कळतं की प्रेम आंधळं तर आहेच आहे, पण प्रेम हे येडं आहे, भंगार आहे, भिकारचोट आहे. त्याला काही म्हणजे प्रेम हे खरंच खूपच आंधळं, बहिरं, नकटं सगळंच आहे. आता सध्याच मार्च महिन्यामध्ये मुस्कान रस्तोगी ही केस आपण ऐकली. त्यानंतर आता सोमन सोनम राज कुशवाहा यांची केस आपण ऐकली. आता ह्या केसमध्ये आपण जर विचार केला की ह्यांनी यांच्या नवऱ्याला लग्नानंतर मारलं, त्यांच्या प्रेम त्यांच्या त्यांचे प्रेमसंबंध होते अगोदरच, तर तुम्ही जर ते त्यांचे बॉयफ्रेंड पाहिले किंवा नाही का त्यांना जो व्यक्ती आवडत होता त्याला तर शकल नाही, सुरत नाही, पैसा नाही, काही नाही. म्हणजे ते एक सेटल व्यक्तीसोबत त्यांचे लग्न घरच्यांनी लावून दिलं होतं की ज्याच्याकडून त्यांना हवं ते सुख तिथं मिळू मिळू शकत होतं. परंतु त्यांची जर तुम्ही चॉईस बघितली तर आपल्या डोक्यात मुंग्या येतील की का का इतका सोन्यासारखा नवरा असताना असल्या भिकारचोट माणसासाठी ह्या बायका चक्क नवऱ्याची मर्डर करतात, नवऱ्याला मारतात. तर हे असं का घडतं? याच्या मागेही काहीतरी कारणं असतीलच ना. त्या बाया तर एवढ्या पागल नाहीत की ज्या म्हणजे ह्या लोक म्हणजे डायरेक्ट नवऱ्याला मारतील. तर मला आहे ना ह्या असल्या बायांना एकच सांगायचं आहे, ह्या ज्या मुली आहेत ना ह्यांना इतकं डेअरिंग ह्यांच्यामध्ये आहे की ह्या लग्न झालेल्या नवऱ्याला मारू शकतात. तर हेच डेअरिंग लग्न लावायच्या अगोदर माझं कुठंतरी लफडं आहे, मला हा व्यक्ती आवडतो, मी याच्याशिवाय जगू शकत नाही आणि माझं जर दुसरीकडे लग्न लावून दिलं तर मी त्याला मारून टाकल, हे जे आहे हे अगोदरच आपल्या आईबापांना सांगायचं धाडस जर ह्या बायांनी मुलींनी ठेवलं तर असे जे मासूम जे पोरं आहेत ज्यांचा ह्या विषयाशी काही संबंध नसतो, खूप सारे स्वप्न असतात त्यांचे, खूप साऱ्या इच्छा असतात लग्नाबाबतच्या, तुमच्या त्या मुलींवर लावलेला जीव असतो आणि असं एका झटक्यात त्याला मारून टाकायचं, त्याचं घर उघड्यावर आणायचं हे चुकीचं आहे. तुम्हाला जर समजा तुमच्या घरच्यांना सांगता येत नसेल तर मला असं वाटतं की तुम्ही ज्या व्यक्तीसोबत तुमचं लग्न जमणार आहे किंवा जमलं आहे, लग्न होणार आहे, त्या व्यक्तीलाच तुम्ही डायरेक्टली जर सांगितलं की माझं असं असं कुठंतरी लफडं आहे, झिंगाट चालू आहे, मी काय तुझ्याशी लग्न करू शकत नाही, सुखानं नांदू शकत नाही, मला नाही वाटत कुठलाही मुलगा फोर्स करेल. तर हे थोडंसं नॉलेज डोक्यामध्ये ठेवून काहीतरी पावलं मुलींनी उचलावं.
हा म्हणजे हा संदेश मला या व्हिडिओच्या माध्यमातून द्यायचा आहे. मा जे कोणी हा व्हिडिओ बघतंय, ज्या कोणी तरुण मुली हा व्हिडिओ बघतात, कारण इतक्या केसेस टी व्ही आजकाल पहिलं कसं होतं, टी व्हीला न्यूज लावली ना एक काहीतरी चांगली न्यूज ऐकायला यायची. आजकाल फक्त ह्याचं लफडं ह्याच्यासोबत, त्याच्यामुळं त्यांनी ह्याला मारलं, त्याला मारलं, ह्याला हे केलं, याचा मर्डर केला, त्याचा मर्डर केला, ही मुलगी ह्याच्यासोबत पळून गेली, ती मुलगी त्याच्यासोबत पळून गेली, आईला मारलं, आज्याला मारलं, म्हणजे फक्त मर्डर, फक्त फक्त गुन्हेगारीच्या न्यूज आजकाल आपल्याला टी व्हीला ऐकायला मिळतात. तर ही गुन्हेगारी का वाढली आहे? तर असो, प्रत्येक गोष्टीला काहीतरी कारणं असतात. बेरोजगारी ह्या सगळ्या कारणं आहेत गुन्हेगारी वाढण्यासाठी. परंतु ह्या विषयामध्ये मला फक्त मुलींना एवढंच सांगायचं आहे की तुमचं जर कुणावर ते इतकं आंधळं प्रेम असेल, तुम्ही जर ते प्रेम विसरून तुमचा संसार करू शकत नसाल, किंवा काही काहींचं काय असतं, लग्न होतं आणि लग्नानंतर एखाद्या प्रियकराची एंट्री त्यांच्या आयुष्यात होत असते, तर एक शारीरिक गरज असते किंवा एक मानसिक तुम्हाला नाही का बदल हवा असतो. तर मी ह्या विषयाच्या विरोधात नाही आहे की तुमचं अफेअर असावं. आज तुम्ही कॉर्पोरेटमध्ये जर बघितलं तर जवळजवळ जेवढे अफेअर्स चालू आहेत आत्ता त्याच्यातले सत्तर ते ऐंशी टक्के अफेअर्स कॉर्पोरेटमध्ये चालू आहेत. परंतु जरी ह्या गोष्टी असतील आणि तुमचा संसार असतील, कारण आजकाल काय आहे ना, लग्न होऊन त्यानंतर अफेअर्सची संख्या वाढलेली आहे. तर तुम्हाला घर असेल, संसार असेल, तर मला असं वाटतं की तुम्ही त्या व्यक्तीची जागा तेवढ्यापुरती मर्यादित ठेवली पाहिजे. बायकोचा सन्मान, नवऱ्याचा सन्मान हा त्याला दिला पाहिजे. तुमचं जरी क कुठे अफेअर असेल बाहेर, तर तुम्ही त्या गोष्टीला तात्पुरतं किंवा तुमचं लग्न किंवा तुम्ही त्या गोष्टी ॲक्सेप्ट करू शकत नाही. ॲक्सेप्ट करणं हे सामाजिक दृष्टिकोनातून तुम्हाला फार अवघड जातं आणि त्यामुळे तुम्ही जर त्या लिमिटेड गोष्टी ठेवल्या तर तुम्हाला सुखकर आणि सगळे तिन्ही गोष्टी, तिन्ही लोकांचं आयुष्य हे ट्रॅकवर राहून ह्या सगळ्या गोष्टी तुम्हाला जर मॅनेज करता आल्या तर खूप चांगलं आहे. परंतु मर्डर करणं, त्याला आयुष्यातूनच काढून टाकायचं म्हणून त्याला मारून टाकायचं आणि आपण नंतर एकत्र राहू, तर हे पॉसिबल नाही आहे. कारण की कुठलाही गुन्हा आपण जर केला तर तो आज ना उद्या हा समोर येतच असतो आणि त्याचे परिणाम आपल्याला भोगावेच लागत असतात. त्याच्यामुळे ह्या व्हिडिओच्या माध्यमातून एकच रिक्वेस्ट आहे तुम्हाला सगळ्यांना, तुमचं जर लग्नाआधी कुणावर खरंच प्रेम असेल आणि तुम्ही नाही राहू शकत आहे त्या व्यक्तीशिवाय, तर तुम्ही घरच्यांना सरळ सरळ सांगणे आणि तुम्हाला जे करायचे ते करणे, किंवा त्या व्यक्तीसोबत तुम्ही पळून गेलात तरी काही हरकत नाही. परंतु समाजासाठी, आईवडिलांसाठी एखाद्या निर निष्पाप मुलासोबत लग्न करायचं आणि त्यानंतर तुम्हाला त्या गोष्टी नाही पचवता आल्या किंवा नाही स्वीकारता आल्या की तुम्ही त्याला मारून टाकायचं, हे साफ साफ चुकीचं आहे. एखाद्या व्यक्तीची तो आयुष्य तुम्हाला बरबाद करायचं किंवा आयुष्य संपवण्याचा अधिकार कुणालाच नाही आहे. त्याच्यामुळे तुम्ही सगळ्या लोकांनी ह्या सगळ्या गोष्टींचा विचार करून निर्णय घ्या. प्रत्येक गोष्ट शांततेमध्ये सॉर्ट आऊट करता येते. फक्त एखाद्याचा जीव घेणे हा कुठल्याच गोष्टीचा हा पर्याय नसतो. व्हिडिओ आवडला असेल, थोडंसं जरी माझं मत पटलं असेल तर लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.